उद उद तिला देवीची बैठक न बोला उद उद.
तिथं आंब्याची बैठक बोला उद उद, तिथं देवीची बैठक बोला उद उद.
आंब्याची बैठक न बोला उद उद, तिला देवीची बैठक न बोला उद उद.
तिथं आंब्याची बैठक बोला उद उद, तिथं देवीची बैठक बोला उद उद.
देवीची बैठक न बोला उद उद, तिला देवीची बैठक न बोला उद उद. तिला
तिथं आंब्याची बैठक बोला उद उद, तिथं देवीची बैठक बोला उदे उदे. तिथं आंब्याची बैठक बोला उद उद.
काली नजर अंबाबाई घे पदर, काली नजर अंबाबाई घे पदर,
झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर, झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर,
काली नजर अंबाबाई घ्यावा पदर, काली नजर अंबाबाई घ्यावा पदर.
झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर, झाली नजर अंबाबाई घ्यावा पदर.
जाऊन दे.
हा
आपला पहिला सामना होतोय, त्यामुळे थोडं माझा इशारा समजा.
पाहिलं सांग
काय माईक मध्ये बोलल्यानंतर मग वारीला समजत आहे, लोकांना समजत आहे, आपल्या दोघांना समजलं पाहिजे.
असं असं
विचारा आता ती
इशारो इशारो में काय बोललो मी? हा, ट्रान्सलेशन करतील ते मधलं हे. हा घ्या.
हा बाहेर
हा
हा चालू
हा.
बायांचं काय येऊन नाही मोकळं सांगा, सांगा मोकळं. आ बाई माझ्या कुठं गावाच्या, साई माझ्या कुठं गावाच्या,
अरे बाई माझ्या कुठं गावात आहे, बाई माझ्या कुठं गावात आहे.
बाई माझ्या कुठं गावाच्या ना साई माझ्या कुठं गावाच्या,
अरे बाई माझ्या कुठं गावात आहे, बाई माझ्या कुठं गावात आहे.
उभ्या गावाच्या आणि मनी मनात उभ्या गावाच्या,
अरे लिंबोली मनात उभ्या गावात आहे, लिंबोली मनात उभ्या गावात आहे.
मनात उभ्या गावाच्या आणि मनी मनात उभ्या गावाच्या.
अरे लिंबोली मनात उभ्या गावात आहे, लिंबोली मनात उभ्या गावात आहे.
मोठ्या बाईना भरीला होत्या, वडिलांना मोठ्या देवीना भरीला होत्या,
कोणी मोठ्या बाईना भरल्या होत्या, कोणी मोठ्या बाईना भरल्या होत्या.
वडिलांना मोठ्या गवाईना भरीला होत्या, वडिलांना मोठ्या देवीना भरीला होत्या.
कोणी मोठ्या बाईना भरल्या होत्या, कोणी मोठ्या बाईना भरल्या होत्या.
माझ्या गोकुळ गावाच्या, साई माझ्या कुठं गावाच्या,
आई माझ्या कुठं होत्या, आई माझ्या कुठं होत्या.
आई माझ्या गोकुळ गावाच्या, साई माझ्या कुठं गावाच्या,
आई माझ्या कुठं होत्या, आई माझ्या कुठं होत्या.
नारळी वनात उभ्या गावाच्या, नारळी वनात उभ्या गावाच्या,
नारळी वनात उभ्या गवत्या, नारळी वनात उभ्या गवत्या.
नारळी वनात उभ्या गावाच्या, नारळी वनात उभ्या गावाच्या.
नारळी वनात उभ्या गवत्या, नारळी वनात उभ्या गवत्या.
वडील नारळ गबाईना भरीला होत्या, वडील नारळ गजाईना भरीला,
ओ फोडील नारळ देवीना भरील वाट्या, फोडील नारळ आईना भरील वाट्या.
वडील नारळ नागवीना भरीला होत्या, वडील नारळ नागवीना भरीला होत्या.
हा फोडील नारळ आईना भरील वाट्या, फोडील नारळ आईना भरील वाट्या.
कालूबाईचं रुसलेलं गाणं येईल का? रुसून बसली, हा तो गाणं घ्या.
हा
काल छबिन्यात नाही दिसली ग अंबाबाई का रुसून बसली. काल छबिन्यात नाही दिसली ग अंबाबाई का रुसून बसली. काल छबिन्यात नाही दिसली ग अंबाबाई का रुसून बसली. काल छबिन्यात नाही दिसली ग अंबाबाई का रुसून बसली.
काल छबिनात नाही दिसली ग माझी अंबाबाई रुसून बसली. काल छबिनात नाही दिसली ग माझी अंबिका रुसून बसली.
हो, बोला, आले ना आता? आम्हाला सांगा कोण आले. हा, थांबा, ऐका, बोला. कोण आले? आम्हाला ओळख द्या, कोण आले? हा, बोला बोला, कोण आले आहात? आम्हाला समजू दे ना झाड कोण आलंय. हा, आले ना तुम्ही इथपर्यंत? काय अडचणी आहेत का? आमच्याकडून काय चुकी झाली का? बोला, कोण आले तर आम्हाला सांगाल तर बोल, समजेल ना का हो? काय कमी पडले का आमचं? मग कोण आले तुम्ही? कोण आले?
तुळजापूरची महालक्ष्मी.
तुळजापूरची अंबाबाई महालक्ष्मी.
थांबा थांबा, तुळजापूरची
महालक्ष्मी.
महालक्ष्मी.
तुळजापूरची महालक्ष्मी.
हा
तुम्ही कोड्यात पडले ना?
हा मग
गाणं घ्या बरोबर, मी सांगतो तुम्हाला नंतर.
हा
काय बोलणार का? यांच्या घरचं कोण आहे? थांबा जरा, जरा थांबा, मी सांगतो. या प्रश्नाचं उत्तर मीच देणार.
बरोबर.
काय बोलली ती?
तुळजापूरची महालक्ष्मी.
महालक्ष्मी. सांगतो का मी?
हा
सांगतो आता. पहिले मग घरचं कोण आहे सांगा यांचं. चालक मालक संघटना कोण आहे? ये तुळजापूरला होते का? नव्हते. मग घरी कोण होतं त्यांच्यासोबत? सर, काय सरांचं नाव? बाई कुठे त्यांची? मला फक्त एवढं सांगा, हे झाड जेव्हा देव तुळजापूरला गेले तेव्हा घरी होतं का का तुळजापूरला होतं? हा, तर मला सांगा, जेव्हा तुळजापूरला कोण पोहोचलं होतं घरी? तिकडं तुळजापूरला कोण कोण गेलं होतं? अभिषेक किती वाजेला झाला? किती वाजेला टायमिंग? पाचला. घरातली बाई कोण आहे का इथं? काय घटना घडली होती का घरी काल? तर किती वाजेला? हा, आता तुम्ही बोलता कोल्हापूरची महालक्ष्मी, तुम्ही किती हा, तुळजापूरची महालक्ष्मी, किती विचार करायला लागले?
बरोबर.
सगळे विचार करायला लागले ना?
हो.
खंडोबाची तुळजाभवानी कोण हो? बायको का बहीण?
बाई.
हा, मग ती पार्वती अवतार का लक्ष्मी अवतार पकडायची?
सांगा आता कोणी कोण कोड खोलतंय? कोणत्याही महाराजाला असेल, कोणत्याही बाबा सांगा, तुळजा भवानी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी. काय बोला की, तुळजा भवानी ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी, खंडराया हे महाराष्ट्राचं कुलदैवत, पण दोघांचं नातं कोणी सांगाल का? सगळं हे पण महाराज आहे, तुम्ही पण महाराज आहे, सगळं महाराज आहे, सांगाल का कोण आहे? बहीण भाऊ ना. म्हणजे तिने काहीतरी केलं असेल म्हणून खंडोबाने तिला काय मानली? मग बहीण कोण आहे खंडोबाची? पार्वती आहे का लक्ष्मी आहे?
पार्वती अवतारच येतो.
अवतार पार्वती आहे, पण ज्यावेळी ती लहान मुलीच्या याच्यामध्ये आली होती, तुम्ही सांगू शकता कोण आहे? बहीण मानली म्हणजे त्या रूपाची झाली ती. आपण त्या गाड्यामध्ये न जातो, तो शास्त्राचा अभ्यास आहे. पण सध्या याच्यामध्ये सध्या याच्यामध्ये कोणाला माहिती आहे का तुळजा भवानी ही खंडराची कोण? तुम्ही तर गोंधळी आहे, तुम्हाला माहिती पाहिजे. संबल दोन प्रकारचा असतो गोंधळ. एक एक संबल नाही नाही संबल झाला. गोंधळ किती प्रकारचा असतो?
दोन, जागर जागर आणि गोंधळ.
दोन प्रकारचा, बरोबर? नाही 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 नाही, एक समल्या गोंधळ आणि दुसरा काकड्या गोंधळ असतो. काकड्या गोंधळ कोणाचा असतो? हा, माईक मध्ये बोला.
हॅलो हॅलो हा हो आहे ना.
तुम्ही गोंधळी आहेत ना, कुठे मला माहित पाहिजे का तुम्हाला माहित पाहिजे?
हो,
गोंधळ किती प्रकारचा असतो?
दोन प्रकारचा राहतो.
आपला गोंधळ कोणता आहे?
दोन प्रकारचा आहे, देवीचा आहे आणि देवाचा आहे.
हा, आपला नाही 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 गोंधळ दोन प्रकारचा असतो.
मग
एक संबल गोंधळ, एक काकडा गोंधळ, बरोबर आहे.
हो हो, काकडा गोंधळ.
आपला गोंधळ कोणता आहे?
हा हो हो,
संबल गोंधळ आहे. संबल गोंधळ कोणाचा असतो?
देवी
देवीचा देवाचा.
काकडा गोंधळ म्हणजे आता ते छातीवर जे मारतात ना, ते घेतात ते,
पोत पोत म्हणतात, काकड नाही पोत
तो पोत पोत राहतो,
हा
म्हणतात, पोत राजा.
तो पोत खेळवताना तो गोंधळ वेगळा.
आता यांनी जे सांगितलं, कोण सांगितलं?
हा,
ठीक आहे, कोल्हापूरची तुळजा तुळजापूरची महालक्ष्मी, बरोबर आहे.
तुळजापूरची महालक्ष्मी. हा हा
आपण एकदा गाणं घेऊ, विचारू ना त्यांना काय ते.
हा
चला माऊली, आनंदाने जे कोणी असेल ते.
हल हल
कोड्यात प्रश्न टाकतात नुसतं का हो? मी तर सांगतो शहापूर तालुक्यामध्ये पहिलाच असा प्रश्न असेल का तुळजापूरची महालक्ष्मी बोलले, पण बरोबर आहे माझ्या अर्थाने तर मी बरोबर बोलतो.
आ
आता घ्या.
गळ्यामध्ये कावड्याचा साज ग, अगं तुळजापूरला जायाच आज ग, गळ्यामध्ये कावड्याचा साज ग, तुळजापूरला जायाच आज ग.
गळ्यामध्ये कवड्याचा साज गे, तुळजापूरला जायचे आज गे. गळ्यामध्ये कवड्याचा साज गे, तुळजापूरला जायचे आज गे.
होय. हो, एक किती वर्षापूर्वी झाड खेळलं होतं सांगाल का कोणी? कसं खेळत होतं? हसत खेळत होतं का रडत खेळत होतं का? माऊली आनंदाने आल्यात, ज्या कोणी आल्यात आनंदाने आल्यात. का रडत होतं कोणी सांगेल का? ये वरकुटे परिवार कोणी सांगेल का हे झाड का रडत होतं? मी सांगू शकतो का? आता रडताय का? डोळ्यात पाणी आहे का? नाही. का सांगेल का कोणी? बोला ना. पहिले झाड जेव्हा पाच वर्षापूर्वी खेळलं असं रडत आलं, आता का आनंदाने आलं? हा, किती वर्ष आलं? गेलोच ना आपण तुळजापूरला, बरोबर आहे. मग आपल्या त्यावर तुळजाभवानी होती का? होती ना. आपण तिची भेट दिली का? तिकडं अभिषेक घातला नाही यांच्या घरात काय झालं होतं? कोण गेलं, कुठं गेलं ते? काय झालं होतं तिकडं? कितीला अभिषेक घातला? पाचला. इकडं किती वाजेला वारी आली होती? हा, बरोबर पावणे सहाला ना. काहीतरी योग आहे बा. तुम्ही एवढ्या वर्षांनी गेलं लगेच रिचा शंभर टक्के बोलाल तर होणार नाहीये. पहिली वारी रडत येत होती का? तुम्ही बापाला भेटता, आईला भेटलं का? का बायांनो, बाप्यांचाच मानपण केला, तुमचं नाही केला, तुम्हाला चालेल का? जोरात बोला, चालेल का? मग तुमचाही मान केलं पाहिजे का नाही? मग जसं तुमचं केलं पाहिजे, माझ्या बापाचं होतो तसं माझ्या आईचं पण नव्हतं होत. किती वर्षांनी आपण गेलो तिकडं? शेवटच्या क्षणाला तयार झालो ना आपण. का झालो? काय गोष्टी समजवल्या, बोललो म्हणून गेलो. गेल्यानंतर देवाच्या कृपेने काय घडलं असेल? आता कोणी बोल, हा हा नाही, मी मी रोख बोलणार आहे. कोणी बोलला तुम्ही उत्तर द्यायला इथं आहेत. आता ते झाड रडत होतं गेल्या वर्षी, बरोबर आहे? गेल्या गोंधळाला रडत होतं. का रडत होतं? मी असून मला नसल्यासारखी तुम्ही केली, मी असून नसल्यासारखी केली. किती गोंधळ झालं तुमचं? किती गोंधळ झाला आतापर्यंत? ठीक आहे, महाराजांनी सांगला असेल, तुम्ही नसेल गेलो तो भाग नंतर, पण तीन तर गोंधळ झाला असतील, चार तर झाला असतील. तुमच्या बघण्यात किती आलेत गोंधळ? तीन. यांच्या अंगात कोण आले? तुळजाभवानी. यांच्यात मालकीनी किती? किती? तीन. गोंधळ किती? तीन.
बोलू का स्पष्ट काय गोष्टी? तर माझा रोखटोक काम आहे, काय बोला, काय मन दुखलं नाही पाहिजे. पहिली अर्धांगिनी यांची आजारपणात गेली का? पोटाला त्रास झालता का? हा, दुसरी गेली निघून, बरोबर आहे. आता तिसरी आहे ना, मग ती आता आनंदात पाहिजे का नको? आम्ही दोन गोंधळ घातलं, दोन नाही थांबले आपल्या, का तर तुम्ही मान्य दिलं तिला, त्यांचा नाही काही मान्य दिला. आता तिसरा मान दिला का नाही? मग अर्धांगी थांबल का नाही थांबल? आता थांबली पाहिजे का नाही थांबली पाहिजे? म्हणजे ती अर्धांगी नाही तर त्यांच्याकडे असलेली जी सावली, जी शक्ती, तिचा आपण ना मानपान केल्यामुळं झाड जुनं खेळत असेल. किती वर्षापूर्वी, पंधरा ते वीस वर्षापासून त्याच्या अंगात मुरलेले, पण अर्धांगींचा मान नसेल म्हणून अर्धांगी थांबली का? नाही थांबली. किती झाल्या घरवाल्या? तीन. कोणी मजाक मस्ती करू नका, काही गोष्टी ज्याच्याशी घडतात ना त्यालाच कळतंय. मग आता तुम्ही, आपण जर तीन दिवसापूर्वी जर गेलो होतो देवीची आता पूजा पाठ करून आलो, लगेच देवाकडून सगळ्या अपेक्षा करायच्या का आपण? का तिची साडी चोली देऊन सेवा करायची? झाड लावल्यावर लगेच फलफुल येईल का? त्या झाडानंतर त्याची ओळख सांगली, कुठून आले, काय आलं, तिकडं अभिषेक केला, इकडे यांचं आलं. योगायोग जगा बघा, झाड तेच, वारं त्याच्याकडेच. तीन गोंधळ केले तरी तीन गोंधळामध्ये आईची भेट नाही झाली, चौथ्या गोंधळाला आईची भेट झाली. लाख महाराजांनी सांगितलं असं, पण काही लोकांचं म्हणणं अलग असेल. महाराज कोणी सांगत असेल, कोणी गावाला सांगत असेल, ऐकलं नसेल, बाहेरचा मी आलो, मी सांगितलं, मी समजून सांगलं स्पष्ट, असं असं आहे, असं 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 आहे, नवरा आहे तिथं, बाई आहे, बाई आहे तिथं, संसार आहे, संसार आहे तिथं, आपला कुल आहे, बरोबर आहे. मग ती आले तर तिला पाच सुवासीचा मान द्यायचा का? नंतर आपण परत मध्यान्हमध्ये तिला बोलूया, का असेल तुमची समस्या, का असेल, चालेल का? आता लगेच आली दोन दिवसापूर्वी अभिषेक आला, तुम्ही लगेच बोला ए आता आम्हाला सगळंच कले करून दे, चालेल का? का तुमची चुकी आहे का तिची चुकी आहे? चुकी आपली आहे. आपण भेटीला नाही गेलो, गेल्यानंतर ती आनंदाने रडली का? ते झाड झाड रडलं का? हा, आता जर मी विचारलं तुम्हाला, वरकोड्यांचा गोंधळ घातला आपण, चालू केलाय, बरोबर? पहिलं महाराज काय केलं आपण, गोंधळ का जागरण चालू केलाय? कोणाचा? आदिमाई शक्ती. मग यांच्या कुलामध्ये कोणत्या रूपात बसले यांना विचारा, कोणाला माहिती आहे का? विचारा एकदा तुमच्यात, वरकुड्यांची कुलदेवी कोण आहे विचारा,
हॅलो, सांगा तुमची कुलदैवता कोणती आहे?
माहित आहे का त्यांना विचारा.
हो, माहित आहे का?
वरकुटे कुल तुम्हाला माहिती आहे का तुमची कुलाची कुलदेवी कोण आहे? मग उद्या गेल्या बोला nichite maharaj गोंधळ केला, आमची कुलदेवीच आम्हाला माहित नाही. माहित झाली पाहिजे ना? झाली पाहिजे ना? मग आधी तिला मान देऊ आपण. कोण गुप त्यांच्या कशाला मला बोलवलंय ना, ठेका मला दिलाय ना, ठेका असं घ्यायचा. आपण पहिले झाडा करून झाडांना नाही सांगला तर मी ठेका घेतलाय, मी अजून एक रुपया पण घेतला नाही. नाही जमला तर पैसे देऊ नका, आवडला तर पैसे द्या. हा, तर पाच जणी आरती करा. अजून पाया सुरुवात आहे आपली, पाच जणी आरती द्या.
हल
नाही ना, ऐका ऐका, कसं असतंय ऐका, मी सांगतोय, कोणाला दोष देण्यापेक्षा गेलं तर गेलं, याच्या पुढे आपल्याला चांगलं पाहिजे का नको? का ते धुसमुसत ठेवायचं आपल्याला, हवा खाली दूर काढीत बसायचं का? हा, झालं गेलं ते गंगेला मिळायचं. कधी कधी काय असं सांगतो पण आपण ऐकत नसतोय. आता झालं गेलं ते सोडलं तर पुढचं चांगलं करायचं. हा, चालेल का वरकुटे परिवार? आपला जागर गोंधळ असा चालेल ना का नुसता घुमाचा चालेल? दहा बारा maharaj उभं राहायचं मध्ये घुमाव नको ना. आला झाड त्याची एक तर झाड फोड करील, नाही तर मी बसलोय, चालेल ना? हा, घ्या आज पाच जणी आरती.
हल
या या या, चला, एवढ्या दिवसाने आले, तिला द्या मान.
I I Ambabai माझे आई ग
ओ दोन मिनिट का, हो ते झाड विसरलो. बोला माऊली, त्यांना विचारायचे राहिले ना, ते राहिले ना माग. बोला माऊली, कोण आल्यात? बोला माऊली, कोण आल्यात? आम्हाला तुमची पण ओळख द्या, आपण एकच झाड ते मला लक्षात नाही राहिलं. बोला माऊली, बोला, तुमच्या नावाचाही गजर करू आम्ही, तुमचं नाव आधी बोला, ओळख द्या. हा, जीवदान यायचं घ्यावं maharaj, जीवदान यायचं.
जीवदानी आय जीवदानीला सजवाज हिला अण्णा कोल्हापुरी सहज
हा, दुसरा नाही घ्या जीवदानीचा चांगलं. हा, कारण ऐका ना, जीवदानीचा एक अजून एक रूप आहे, ते मला या शिवारात ओळखायचे, आणि त्या सगळा खेळ तिथंच चाललाय.
असे आय बरा ग बरा गागरी बरा आणि जीवदानीच्या डोंगराला लागल्या धारा बरा ग बरा गागरी बरा जीवदानीच्या डोंगराला लागल्या धारा.
राहायला लागला.
बघा, हे झाड पण आलं, हे झाड पण आलं. आता कधी कधी प्रश्न पडतो आपल्याला, मारायचा झाड आणलं पण झाडाची तशी ओळख येते ना कशी? हे घटाव बसलेलं काय बोलतात टाक, कोणी बोलतात फुला टाकाची. बाबा झाडाची तशी परीक्षा घेतलेली बरी का झाडाला काय गोष्टी विचारलेल्या बऱ्या? कारण कसं माहिती का, एक सोपा अभ्यास झालाय गावगावी गोंधळ, एक देवीचा गट एक देवाचा गट, या कलसाला तुळजा भवानी, त्या कलसाला खंडोराय, हे कॉमन झालंय. डाव्या अंगाला काय आहे, उजव्या अंगाला कोण बघून गेला असेल, फोटो काढून गेला असेल, सिंपल आहे. जर घाटाचा देव उचलला ना, तो जर जीवदानी तुळजापूर असला तो खरा मानाचा का आपण? हा कॉमन अभ्यास झालाय. मी भरपूर गोंधळ केले, सिंपल आहे. कोणाला गुरुला विचारून यायचं, कोणाला विचारून यायचं, उचलला टाक, आपण बोलतो बाबा देवाने टाक उचलला, देव खड्यावर चालला म्हणून देव मानायचं का? तर मी बोलतो जसं सुरुवात त्यांनी कुठे गेला त्या माऊली त्यांनी केली, आपलं वाघोबा एवढे असून थोडक्यात काय तर त्यांनी त्यांची दिली. जसं तुळजाभवानीचं यांनी स्वतःची नावाची ओळख दिली, कारण तुम्ही एवढ्या दिवल्या दिवसानंतर गेलेत. अजून आपण मध्यान जाऊन बघूया आपण काय काय करता येईल. माझं मत आहे फुलं टाकून किंवा टाक उचलून ओळख होत असेल तर मग बाकी महाराज लोकांची गरजच नाही, तुमचं तुम्ही पण करू शकता ना. ओळख काय घ्यायची आपण, जो झाड येईल त्याच्याकडून दोन गोष्टी तर माहिती करून घ्यायच्या कुलाच्या. मी तर बोलतो जेजुरीचा खंडराय आला, महाराष्ट्राचं कुलदेव होते, मला महाराष्ट्राचं नको, मला नाही थांब सांगतो ना, महाराष्ट्राचं नको, जिल्ह्याचं नको, तालुक्याचं नको, माझ्या गावाचं दोन गोष्टी सांग, चालेल ना? दोन गोष्टी गावाच्या सांगल्या तरी मला भरपूर आहे, पण कोणत्या ऐकलेल्या गोष्टी नाहीये, घडलेल्या गोष्टी. आणि कधी कोणतं झाड केलतंय नाही समजलं त्याला तर काहीतरी अडचण पण असते, मग त्याला खोटं समजायचं खरं समजायचं हे नाही. आपण गोंधळ कशासाठी घालतात? आनंदाचा गोंधळ असतो, कुलामध्ये सुख शांती यावं म्हणून, कुलामध्ये देवांच्या वर्षा भांडणं होऊन म्हणून नसतं. चार लोक एकत्र यावे, आनंद व्हावा, सगळं व्हावा यासाठी. मी तर बोलतो दहा केलाची दोन केली तरी चालतील, पण त्यांचं त्यांना तरी उलगडलं पाहिजे का हो? गावोगावी दहा केल्यात वारी, पण त्यांना काय समजत नसेल, फायदा का त्या वारीचा? मग आपलं देव कसं पाहिजे? आलेल्या संचाराला स्वतःचं रक्षण आणि कुलाचं रक्षण आणि गावाचं रक्षण करता आलं पाहिजे का नाही? हा, मग आता यांना मान द्या आरतीचा, मग आपण पुढचं झाड घेऊ. त्यांचं ओटी बिटी नंतर भरू आपण, कारण अजून भरपूर टाइम आहे. किती वाजलं? एक वाजला आताशी.